सर्व नगरसेवक.
विलास डोईफोडे पांढऱ्या रंगाचा पैलवान विष्णू खोसे, सगळ्यांचा आवडता पैलवान, नगर जिल्ह्यातला एक मानबिंदू येतो, कुस्तीतला जादूगार.
अहो सहकार्यच तेवढे राजकारणातले पैलवान संघ आले ना मग काय पण साध्य व्हायचं राहत नाही.
ती जागा त्यांनी जागा उपलब्ध करून दिली.
म्हणून भारतात ते एक नंबरचं मैदान या श्रीगोंद्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रातलं मैदान
चला पुढे चला.
खेडकर साहेबांची तब्येत बघा काय आहे.
श्रीगोंद्याच्या आगारामध्ये असं मैदान घेतलं आप्पानी नानाने.
आज श्रीगोंदा कुस्तीमय केलेला एक जबरदस्त मैदान या ठिकाणी आयोजित केलेला. जवळजवळ अडीच पावणे तीन वाजता मैदान चालू झालेला, दहा वाजून गेलेले. नोंद घ्या सगळ्यांनी. पहिला अप्पासाहेब सोनवणे
राजू दादा गोरे मित्र मंडळ चालू कुस्तीसाठी विजेत्या पैलवानासाठी पाचशे रुपयांचं बक्षीस आलेलं आणि विष्णू खोसेने कब्जा घेतला,
आणि पट्टाची पकड घेऊन कब्जा घेतलेला.
दुहेरी पट काढला.
आज बंधू हजर आहे त्याचा शंकर दादा खोसे,
सर्व पाहुण्यांना सूचना आहे, पैलवान मंडळीला सूचना आहे, वस्ताद मंडळी आणि पैलवान मंडळीसाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
रिटायर फौजी. विष्णू तुला सोडणार नाही. कुस्ती बा आलेला बंटी आज या लवकर बाला रपिंग आलेला. आज बाला रपिंग शेठचे वडील मैदानाला हजर झालेले, त्यांचंही हार्दिक स्वागत करतो पुन्हा एकदा. आणि खालून धोका देण्याचा प्रयत्न हे जाणलं त्या विष्णू खोसे पैलवानांना. अनेक बारी कुस्ती झालेली, अनेक बार हे दोन्ही पैलवान आमने सामने आलेले, मैदानात खेळलेले, स्पर्धेत आमने सामने आलेले.
मान्य श्री उपनगराध्यक्ष राजूदादा गोरे मित्रमंडळ यांच्याकडून पाचशे रुपयांचं बक्षीस चालू कुस्तीसाठी विष्णू खोसेच्या आणि विलास डोईफोडेच्या विजेता पैलवानासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. कुस्ती करा, आपापल्या भात्यातला बाण काढा.
आणि
ओ हो हो.
कुस्ती संपो.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विष्णू खोसे विजयी झाला.
विष्णू खोसे पाय लावून किस्सा मारला विष्णुदान, विजय मिळवला.
ट्रॉफी आण, ट्रॉफी ट्रॉफी.